अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा कमिटी आयोजित अमृत संस्था माहिती आणि चर्चासत्राचं आयोजन आज करण्यात आलं होतं. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी सहकारी आयोजित स्वागत अध्यक्ष कार्याध्यक्ष निखिल लातूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. अमृत संस्था योजना परिचय कार्यक्रम डोंबिवली येथील सर्वेश हॉल येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी पितांबरी समूहाचे रवींद्र प्रभू देसाई, अमृत संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी, ध्रुव अकॅडमीचे डायरेक्टर विनोद देशपांडे आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम सुनियोजितपणे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाकरिता सुशील कुलकर्णी, बाजीराव धर्माधिकारी, मकरंद कुलकर्णी तसेच भाऊ तोरसेकर यांची उपस्थिती विशेष होती. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी अमृत संस्थेद्वारे खालील विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. त्याचा लाभ ब्राह्मण समाजातील लोकांनी पुढाकार घेऊन घ्यावा याकरिताही जनजागृती अभियान आणि योजना परीक्षेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमृतद्वारा संचालित खालील उपक्रम राबवण्यात येत आहेत. लघु उद्योग निर्मिती, विविध शिष्यवृत्ती, अनुदान स्पर्धा, परीक्षा, अर्थसहाय्य, स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग, कृषी उत्पन्न आधारित उद्योग आणि प्रशिक्षण, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, परशुराम गट कर्ज व्याज परतावा योजना, तांत्रिक रोजगार क्षम प्रशिक्षण उद्योग ही माहिती आणि तंत्रज्ञान प प्रशिक्षण, किशोर विकास उपक्रम, लघु उद्योगांना पंधरा लाखांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज अशा आणि इतर अनेक फायदे अमृत संस्थेचे आहेत. त्याचा लाभ समाजातील लोकांनी घ्यावा. या सर्व योजनांकरिता सहकार्य करण्यासाठी डोंबिवली नागरी सहकारी बँक ऑफ इंडिया यांचे पदाधिकारी यावेळी हजर होते. या प्रसंगी पै फ्रेंड्स लायब्ररीचे पै साहेब दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक महेश पाटील हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाला एक ऑफिस उपलब्ध करून देण्याचं आश्वस्त केलं. यावेळी ठाणे ब्राह्मण संस्था उद्योग संस्थेची संबंधित असलेल्या ब्राह्मण संस्था यांनी सर्वांनी आवर्जून हजेरी लावली. डोंबिवलीतील राजकीय नेते, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील नेते व सर्वपक्षीय नेते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदराव कुलकर्णी, महाराष्ट्र प्रदेश मोहिनीताई पत्की, ठाणे जिल्हा अध्यक्ष शशांक खेर, कोषाध्यक्ष रूपक मांडे, ध्रुव अकॅडमीचे प्रोजेक्ट डायरेक्टर, अधिकारी, अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
जिल्हा शशांक खेर. ब्राह्मण महासंघातर्फे अमृत योजना माहिती आणि परिचय हा कार्यक्रम दिनांक एकतीस ऑगस्ट या दिवशी घेण्यात आला.
त्या अनुषंगाने आपल्याकडे बऱ्याच लोकांनी गुगल फॉर्म भरून दिले आहेत. ज्या लोकांना अजूनसुद्धा गुगल फॉर्म भरून द्यायचे आहेत त्यांनी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांना संपर्क करावा किंवा ग्रुपवर मेसेज करावा किंवा मला वैयक्तिक मेसेज केल्यास आपली सर्व प्रकारे मदत केली जाईल. तसेच ध्रुव अकॅडमी यांच्या तर्फे सुद्धा गुगल फॉर्म भरून घेण्यात येत आहे किंवा त्यांना संपर्क केल्यास सुद्धा आपले काम होऊ शकते. लवकरात लवकर संपर्क करा आणि आपल्या उद्योगाला चालना द्या, व्यवसाय वाढीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आपले अनेक प्रश्न अमृत संस्था सोडवण्यास तयार आहे. जसे आपल्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी अनेक सुविधा उपलब्ध आहेत, तंत्र शिक्षण उपलब्ध आहे, गट कर्ज उपलब्ध आहे, तांत्रिक शिक्षण उपलब्ध आहे. अशा अनेक योजना अमृत आपल्यासाठी घेऊन आलेल्या आहेत. लवकरात लवकर संपर्क करा आणि आपले ध्येय निश्चित करा. धन्यवाद.